आमचा सुमित पण ना एखाद्या दिवशी एवढा हट्टीपणा करतो. आज शाळेतून आल्या आल्याच त्याला पिझ्झा खायचा होता. तर झालो मग लगेच रेडी. त्याचे पप्पा पण तयार झाले की चला बाबा, आता मुलगा म्हणत आहे तर आपल्याला जावंच लागेल. मग तिकडेच सुमित अर्णवला ट्युशनला सुद्धा पोहोचून द्यायचं होतं. मग आम्ही पटकन असं रेडी झालो आणि मग पोहोचलो डॉमिनोज पिझ्झामध्ये. तर पोहोचलो. आता हे यवतमाळचं आहे आणि बघा आता तुम्हालाही पाहायला मिळते. तर फायनली पोहोचलो. आता यांचं दोघांचं चालू होतं की कोणता घ्यायचा, काय घ्यायचा, कोणता फ्लेवर, हे ते असं खूप असते त्यांचं दोघांचं. आणि फायनली त्यांनीच डिसाईड केलं. मी तर बसली बाबा शांतपणे एका जागी आणि त्यांनाच कोणता खायचा होता काय त्यांनीच ऑर्डर केला आणि मी निवांत बसली त्यांची वाट बघत. त्यानंतर मग पिझ्झा यायला थोडा वेळच होता, तिथे गेल्यानंतर थोडा वेळच लागतो. तर मग पाच दहा मिनटं आम्ही तिथेच राहिलो आणि आमचे अहो काही आले नव्हते, त्यांनी आम्हाला तिथे पोहोचून दिलं आणि ते आतमध्ये सुद्धा आले नाही. आणि त्यांना म्हटलं चला, तर बिलकुल त्यांना इंटरेस्ट नाही आहे, म्हणून मग आम्हीच तिघंजणं आलो आणि मग ते लगेच आम्हाला घ्यायला येणार होते. म्हणून मग फायनली आता पिझ्झा झाला होता रेडी. तर मग पिझ्झा आल्यानंतर सर्वांनी मस्तपैकी ताव मारला आणि आम्ही दोन पिझ्झा ऑर्डर केलेले होते. तर पहिले मग पहिला पिझ्झा आल्यानंतर मस्तपैकी सगळ्यांनी त्याच्यावरती हमला केला आणि मस्तपैकी खाल्ला. खरंच खूप छान होता, मस्त टेस्टी. तर मी सुद्धा एक पीस घेतला, मला खायचा नव्हता पण तरीसुद्धा मग मी टेस्टिंगसाठी मुलांनी म्हटलं म्हणून एक खाल्लाच. त्यानंतर मग मुलांनी मस्तपैकी एन्जॉय केला. दुसरा पिझ्झा आला आणि दुसरासुद्धा एन्जॉय केला. आणि इकडे बघा हे छोटं बाळ किती छान एन्जॉय करत आहे आणि त्याची मम्मी व्यस्त होती पिझ्झा खाण्यात. तर मग आमचासुद्धा झालेला पहिला दुसरा दोन्ही झाले. आणि मग शेवटी अहोंचा कॉल आला की झालं असेल तर बाहेर या, तर आम्हाला घ्यायला येतो म्हणत होते. मग सुमित तर सुमितचीच इच्छा होती म्हणून सुमितने जास्त करून एन्जॉय केला, कारण सुमितला पिझ्झा खूप जास्त आवडतो. फायनली बघा इथे एक मुलगा बापरे भयंकर भयंकर त्याची कोशिश चालू होती आणि हे दार खूप जास्त हेवी आहे, तर त्याच्या कोशिशने सुद्धा ते खुललं नाही. तर आलो मग आम्ही बाहेर आमचं झाल्यानंतर. पर अहोने फोन केला की मी दहा मिनटात येतो, पण हे रेडी आलेलेच नव्हते. तर आम्ही मग वेट करत बसलो त्यांचा.
पण दहा पंधरा मिनिट ते आलेच नाही. मग त्यानंतर साईडलाच आमचे दादा राहत होते, तर त्यांच्याकडे गेलो, तिथे थांबलो दहा पंधरा मिनिट. त्यानंतर मग हे आले आणि यांच्यासोबत मग आम्ही अर्णवला ट्युशनला पोचून दिलं. अर्णवनी बाय वगैरे केला आणि त्यानंतर मग घरी निघालो. तर घरी निघालो तर रस्त्याने ट्रॅफिकमध्येच दहा पंधरा मिनटं गेले. त्याच्यानंतर मग आम्ही पेट्रोल पंपवर गेलो, त्यांनी पेट्रोल पंप भरलं, पेट्रोलवर पे पेट्रोल पंपवर पेट्रोल भरून घेतलं. त्यानंतर मग निघालो घरी. घरी येता येता सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे कोणतं असतं तर संध्याकाळी आल्यानंतर स्वयंपाक. तर आता पिझ्झा खाल्ल्यानंतर स्वयंपाक करायचाच होता, असं नव्हतं की आज पिझ्झा खायला गेलो तर नाही करायचं. तर मग मस्तपैकी फ्रेश फ्रेश भाजीपाला घेऊन घेतला. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो आणि टमाटर बघा किती छान होते, फ्रेश फ्रेश होते एकदम. तर मग मी अर्धा एक किलो टमाटरच घेऊन घेतले आणि फायनली आली आता मी घरी आणि माझ्या अवतारात आली जुन्या. आणि आज मग मी आल्यानंतर काळी चाय बनवली, दुधाचं बनवलं नाही आज मी, यांना काळी चाय प्यायची होती. तर मग मी मस्तपैकी चहा बनवून घेतला आणि मस्तपैकी यांनी पण चहा घेतला आणि हे गेले यांच्या कामावर आणि मी मस्त माझ्या गार्डनमध्ये बसून चहा एन्जॉय केला. तर कसा वाटला आजचा मिनी व्लॉग? आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.